नमस्कार, मी आज बनवणार आहे केळीचे वेफर. हे बघा, इथं मी चार पाच कच्ची केळी घेतली. कच्च्या केळीचे वेफर बनवणार आहे. त्यासाठी आता इथं मी वरचे सालं काढून घेणार आहे. बघा, ही पटकन सोलत नाही, त्यासाठी असं ना मी सुरीनं असे थोडेसे काप घालून घेतले. मग हे काप घातले का आपण असं असं करून घ्यायचं, म्हणजे वरचे सालं निघतात. बघा, अशाच प्रकारचे सालं काढून घेणार आहे. एक कट असा सुरीनं मारला का सगळं पण निघतंय एकदम, बघू शकता तुम्ही. आणि हे पाण्यामध्ये टाकूया आपण आता. बघा, अशाच प्रकारचे आता आहे ना आपले सगळे पण काढून झाले. आता आपण स्वच्छ या पाण्यानं धुवून घ्यायचे आणि सुक्या कपड्यांना, हे चिकट राहते ना कच्ची केळी, त्यामुळे चिकटच असते, त्याच्यामुळे स्वच्छ कपड्यांना पुसून ठेवूया आपण. मग बघा, आता आहे ना आपण हे पाण्यातून काढून असे सुक्या कपड्यांना आहे ना पुसून घेणार आहे, पाणी नाही राहिलं पाहिजे. बघा, आपण आता ना वेफर करायला घेऊया. पातळ जाड तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं बघू शकतात. हे पातळ आहे. बघा, अशाच प्रकारच्या आता आपण सगळ्या पण चकल्या पाडून घेणार आहे आधी. बघा, आता आपले सगळे केळीचे वेफर कापून तयार झालेत. आता चला तेल तापायला ठेवूया. बघा, इथं आपलं तेल तापले, गॅस फासच ठेवलाय, नंतर थोडा स्लो करायचा, पण सुरुवातीला फासच ठेवायचा. आता आपण याच्यामध्ये सोडून घेतोय एक एक करून असे सगळे पण. थोडेसे असे तळून द्यायचे, मग गॅस थोडा कमी करायचा, थोडा वेळ गॅस फासच ठेवायचा. बघा, आता मी स्लो गॅस केलाय थोडा आणि तळूनच द्यायचे, म्हणजे मधून पण शिजतील आणि एकदम कुरकुरीत असे होतील. जरा वेळ स्लो गॅसवर होऊन द्यायचे, हलवीत राहायचंय मधी मधी थोडं. बघा, आता आपण काढून घेतोय. झालं ते कसं समजायचं बघू शकता, तिथं असं एकदम आवाज येतोय त्यांचा, असं बघू शकता तुम्ही. मग आता काढून घेऊया आपण. बघा, असे एक एक करून सगळे पण सोडून द्यायचे. असे जास्त चिपकेल पण नाही सोडायचे, कारण ते चिकट असतं, त्यांना चिका असतोय ना कच्च्या यांना, त्याच्यामुळे असे एक एक करूनच सोडायचे.
बघा आपण ना हे सगळे पण असे तळून घेणार आहे. बघा आपण किती छान घरच्या घरीच एकदम केळीचे वेफर तळून छान होतील आता. बघा असे ना दोन तीन मिनटं लागतात. स्लोच गॅसवर तळायचे, सुरुवातीला परत फास्ट गॅस करायचा, कारण हे थंड राहते ना, मग गॅस परत थोडं काढून घेतले का परत फास्ट करायचा थोडा एक मिनिटासाठी. गॅसवर तळायचे म्हणजे एकदम कुरकुरीत असे होतात, एकदम खडखड आवाज येतोय त्यांचा, कुठेही नरम पडत नाही. बघू शकतात आता आपले ह्या पण झाल्या, गोल्डन कलर आला का समजायच्या झाल्या. आपण आता परत गॅस नंतरला परत थोडा फास्ट केलाय पंधरा सेकंद करता. बघा आपण आहे ना असेच घेऊ आता सगळ्या पण तळून. बघा आपले सगळे पण बनवून तयार झाले. आता आपण त्यांच्यावर ना मीठ टाकतोय थोडंसं. बघा चवीपुरतं मीठ टाकायचं आणि असे हलवून घ्यायचे. बघा एकदम मस्त झाले कुरकुरीत असे बघू शकता तुम्ही. बघा उपासासाठी केळीचे वेफर आपले बनवून तयार झाले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.